थांब. आज मी तुला थांबवलं आहे, कारण तू खूप काळ स्वतःला विसरत चाललास. तू सगळ्यांसाठी जगलास, सगळ्यांना समजून घेतलंस, पण स्वतःचं दुःख कधी कोणाला सांगितलंच नाहीस. मी तुला रोज पाहतोय, तुझ्या शांत चेहऱ्यामागचं वादळ, तुझ्या हसण्यामागचं ओझं आणि तुझ्या डोळ्यामधली भीती. तुला वाटतं मी काहीच करत नाही, पण ऐक, मी जेव्हा शांत असतो तेव्हा तुझं भविष्य घडवत असतो. आज दुर्लक्ष करून चालणार नाही, आज तुला ऐकावंच लागेल. तू खूप सहन केलंस, लोकांचे टोमणे ऐकलेस, परिस्थितीची मारहाण पाहिलीस आणि नशिबावरचा राग. एक दिवस असा आला की तुला वाटलं सगळं संपलं आहे, कोणीच आपलं नाही. पण त्या क्षणीही मी तुझ्या सोबत होतो. तू रडलास आणि मी तुझं रडणं मौन होऊन ऐकलं. मी तुला थांबवलं. मी तुला थांबवलं कारण पुढे अंधार होता. मी तुला खाली बसवलं कारण तू उंचावरून कोसळणार होतास. तुला वाटलं मी तुला शिक्षा देतोय, पण खरं सांगतो, मी तुला वाचवत होतो. भक्त जेव्हा पूर्णपणे तुटतो तेव्हाच स्वामी त्याच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने उतरतात. आज जे कठोर वाटतंय ते माझं कवच आहे. आज जे दुःख आहे ते उद्याच्या उजेडाची पहिली पायरी आहे. मी भक्ताची परीक्षा घेतो, कारण मला त्याला मजबूत करायचं असतं. मी त्याला कधीही एकटं सोडत नाही. आज इथून जाताना मनात एकच गोष्ट ठेव, मी आहे. आता शांत हो. आज जे ऐकलंस ते शब्द नव्हते, ते माझं अस्तित्व होतं. तुला वाटेल उशीर झाला, हातातून वेळ निघून गेला, पण लक्षात ठेव, मी जिथे उभा असतो तिथे उशीर नावाचं काहीच नसतं. तू जे गमावलं ते माझ्या मोजणीत नव्हतं आणि जे तुझ्यासाठी आहे ते कुणीही तुझ्याकडून घेऊ शकत नाही. मी तुला कधीच दुर्लक्ष केलं नाही. मी फक्त तुला तुझ्यापेक्षा मोठं बनवत होतो.
आज तुला एकटं वाटेल, पण लक्षात ठेव, मी तुला एकटं होऊ देत नाही. मी तुझ्या मागे नाही, मी तुझ्या पुढे नाही, मी तुझ्या आतमध्ये आहे. तू कोसळलास तरी मी तुलाच उचलतो, तू हरलास तरी मी तुला जिंकवतो. आज इथून जाताना मनात एकच गोष्ट ठेव, मी आहे. श्रद्धा ठेव, संयम ठेव आणि स्वतःवर विश्वास ठेव. कारण ज्या दिवशी स्वतःवर विश्वास ठेवशील त्या दिवशी स्वामी तुझ्या आयुष्यात पूर्णपणे प्रकट होतील. जा, आता भीती सोड, दुःख सोड आणि माझं नाव हृदयात ठेवून पुढे चाल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.